सांगा ना भाऊ, किती काय सांगितले?
फेमस होईल ना?
बोला ना, तुम्हीच बोला बरोबर.
नाही, बरोबर सांगा.
बरोबरच बोललो मी.
ठीक आहे. किती रुपयाचे?
बोललो मी.
आठ पन्नास माप नाही. विकायचं काय?
तुम्ही बोला, तुम्ही तर बोला, काही हरकत नाही.
पस्तीस हजार रुपये घ्या. पस पुन्हा गावचे पस्तीस हजार रुपये घ्या.
पांढुर्णे. काही हरकत नाही.
मग किती रुपयाची विकायचे?
एकोणसाठ हजाराची घ्या. एकोणसाठ.
बापा, साडे पस्तीस हजार रुपये घ्या.
यायचे घुंगे.
काही हरकत नाही.
करा तुम्ही आता.
तुम्ही पाचशे उतरत आहो, हजार उतरत आहो.
आता एक काम करता तुम्ही, किती साडे पस्तीस म्हणता का नाही? आता मी सांगतो तुम्हाला, साठ हजारातले पाचशे कमी देतो, चला घ्या. जमलं का नाही?
तुमचा माल होईल.
काही वांगे भेटलो आहे का टोपली जाईन सडून जाईन?
नाही का? असं असं कोण म्हणते बा?
काही टरबूज आहे का सडन? यान आता ना खपन, आठ दिवसा खपन, नाही आठ दिवसा सालावर खपन.
सळणारी ते
काय ते का केळं होय
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे तुमचं. नाही,
हा, इकडे बा.
सडन बा म्हणून झालं
इकडे बा, इकडे बा.
बरोबर आहे तुमचं.
तर आम्ही नाही घबरत.
अरे पण मी मी घबरून राहिलो काय? हा, तुम्हाला म्हटलं बो म्या. हा,
बराबर बोलले ना?
खरे किती रुपये जिंकता? मै चुक मै चुकलं, तुम्ही सांगा.
तुम्हीच बोला बराबर. तुम्हीच बोला, तुम्हीच बोला, तुम्हीच बोला.
हा, किती रुपये जिंकता? मी नाही बोलत. बोल केवढ्या मी नाही बोलत, तुम्हीच बोलणार.
बोला. काळा रोड.
किती रुपये जिंकता? नाही, पन्नासचे नाही पुरत आपल्याला. पन्नासचे नाही पुरत ना.
राहिलं मग.
हो.
बरोबर राहिलं.
अट्टा बट्टा फालटा वालटा आपला
अरे हो, पण मध्ये विका लागते ना दादा,
करा.
हेवळ देवळ
तिथून खर्च आहे. हा, पन्नासच्या मध्ये घेतो.
पुरी गॅरंटी घेऊन देतो दोन्ही दुरात.
पन्नासचे वळावर सोडून.
थोडा लंबे तरीतले आहे ते. लांबून आले तर बस पकड त्याचे.